इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या मार्केट विभागाकडील ठेका, बाजार फी, स्टॉल भाडे मक्ता पद्धतीनं मशीनद्वारे पावत्या करून गोळा न करता साध्या लेखी पावतीद्वारे गोळा केला जातोय. त्याचबरोबर शहरात डिजिटल फलक लावायला बंदी असतानाही अनेक भागात बेकायदेशीररित्या विनापरवाना डिजिटल फलक लावले जात आहेत. हे प्रकार अटी आणि शर्थीचा भंग करणारे असून चुकीचं काम करून मक्तेदाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करून खातेनिहाय चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अंकुश मोहन लिपारे यांनी आयुक्तांकडे तक्रार अर्जाद्वारे केली आहे. तसंच या अर्जाच्या प्रती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकारी यांनाही पाठवण्यात आल्या आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून बाजार शुल्क ठेका हा या ना त्या कारणानं वादग्रस्त ठरला असून शेतकरी वर्ग, गरीब दुकानदार, हातगाडीवाले यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. इचलकरंजी महानगरपालिकेचा मार्केट विभागाकडील ठेका, बाजार फी, स्टॉल भाडे मक्ता पद्धतीनं ए टी व्ही एम मशीनद्वारे पावत्या न गोळा करता साध्या लेखी पावत्या देऊन शर्थी आणि अटींचा भंग केला जातोय. तसंच इचलकरंजी परिसरामध्ये डिजिटल बोर्ड लावायला बंदी असताना देखील वेगवेगळ्या ठिकाणी बेकायदेशीर विनापरवाना डिजिटल फलक लागत आहेत. या प्रकारालाही अधिकाऱ्यांची मूक संमती असल्यामुळं डिजिटल फलक वाढत आहेत. त्यातून गावात आणि समाजामध्ये तेढ निर्माण होतीये. त्यातून वादावादी आणि मारामारीच्या घटनांची वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये नोंद आहे. त्यामुळे या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लिपारे यांनी केली आहे.